आता सर्वत्र कडक ऊन तापायला सुरुवात झाली आहे. सर्वत्र सूर्य आग ओकत असताना आता पाण्याची टंचाई भासण्यास सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीत शहरसह ग्रामीण भागात पाणी टंचाई भासणार आहे. शहरातील काँक्रिटीकरण रस्त्यामुळे पावसाचे पाणी जमिनीत मुरत नसल्याने सर्व विहिरी कोरड्या होण्याच्या मार्गावर आहे. मात्र अशा वेळी ही amravati शहरातील amravati तहसीलमधील एकमेव विहीर आहे, जी ब्रिटिशकालीन असताना कधीही विहीर कोरडी झाली असा सूर कोणीही कधीही ऐकला नसेल. amravati तहसीलचे बांधकामच ब्रिटिशकालीन असल्याने ही विहीर सुद्धा त्याचवेळी तयार केली आहे. सन 1937च्या काळात किंग जॉर्ज यांच्या कारकिर्दीत बांधकाम करण्यात आले होते. म्हणजेच ही विहीर सुद्धा 1937च्या आधीचीच असावी असा नागरिकांचा सूर आहे. मात्र एवढा वर्षाचा कालावधी उलटून सुद्धा या विहिरीचा एकही भाग अद्यापही नामशेष झाला नाही, हे विशेष. या विहिरीबाबत या ठिकाणी गेल्या 35 ते 40 वर्षापासून सेवा देणारे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी विहीरबाबत माहिती स्पष्ट केली आहे.
amravati तहसीलमध्ये ब्रिटिशकालीन विहीर आहे, ज्या विहिरीचं पाणी कधीही आटत नसल्याचा पुरावा सुद्धा मिळाला आहे आणि अनेक नागरिकांनी या विहिरीच्या बाबत अनेक माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. दर्शकांनो, आपण पोहोचलेलो आहे amravati शहरातील amravati तहसीलच्या या आवारामध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकता अतिशय प्राचीन म्हणजे ब्रिटिशकालीन ही विहीर आहे आणि या विहिरीचं एक विशेष एक रूप असं आहे, वैशिष्ट्य सुद्धा असं आहे की कडक उन्हाळा जरी आला तरी या ठिकाणी या विहिरीतली पाण्याची पातळी कमी होत नाही. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी या विहिरीतून ओसांडून पाणी वाहत असते आणि याच विहिरीमधनं या ठिकाणी अनेक काही नागरिक amravati शहरातील या ठिकाणी जे दुकाने आहेत त्या दुकानामध्ये पाणी या ठिकाणी नेत असतात. आणि एक विशेष अशी माहिती सुद्धा आलेली आहे की मनपाने निर्माण केलेला एक बगीचा, त्या बगीचाला सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह त्या ठिकाणी घेऊन गेला जात आहे. आपल्यासोबत जोडलेला आहे या ठिकाणी एक वाइंडर, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. काय सांगाल आपण या विहिरीबद्दल?
गेल्या 1986पासून जवळपास 35 वर्ष मला इथे झाले. गेल्या 35 वर्षापासून मी पाहत आहो, ही जी ब्रिटिशकालीन विहीर आहे, हे जी आपल्यासमोर जी विहीर आहे ब्रिटिशकालीन, या विहिरीचं पाणी मिनिमम amravati शहराच्या मार्केटमधील 25% दुकानांना, 25% म्हणजे जवळपास असे काहीतरी 1000 दुकाने असतील, एवढ्या मोठ्या भव्य प्रमाणात दुकानांना या पाण्याचा पुरवठा गेल्या 35 वर्षापासून मी पाहत आहो.
एकामागं एक, एकामागं एक गाड्या, अशा अनेक गाड्या दिवसभर सकाळी 4 वाजतापासून, दिवस निघाला 4 वाजतापासून इथला वॉचमन गेट उघडतो आणि सकाळी 4 वाजतापासून तर रात्रीचे 11-12 वाजेपर्यंत या पाण्याचा उपसा चालू होतो. परंतु अद्यापही ह्या विहिरीचा साठा कमी झालेला नाही, कारण हे जे विहीर आहे इंग्रजाच्या काळातील आहे आणि इंग्रजाच्या काळातील जे जे वस्तू आहेत ह्या कायम आहेत आणि खूप मजबूत आहेत, मतलब त्या फेल नाहीत. आणि अशा फेल नसलेली हे एक विहीर आहे तहसीलची. या तहसीलच्या विहिरीमुळं अनेकांच्या तहाना भागवतात. प्रत्येक हॉटेलमध्ये या पाण्याचा पुरवठा होतो आणि ह्या पाण्यामुळेच लोकांचा उदरनिर्वाह, हॉटेलची कामे सुरळीत चालतात. मागे काही अनेक वर्षापूर्वी, 15-20 वर्षापूर्वी या विहिरीमध्ये एक जिवंत व्यक्ती कोणतरी आणून टाकला होता. त्यावेळी जवळपास 10 ते 15 दिवस या विहिरीचा पाणी पुरवठा पिण्यासाठी बंद केला होता, फक्त उपसा चालू होता. परंतु 10 दिवसातच पुनश्च या विहिरीचा साठा पुन्हा सर्व हॉटेलमध्ये, व्यापारी संकुलात, प्रत्येक दुकानात, ऑफिसेसमध्ये या विहिरीचा साठा चालू आहे. अशी एकमेव विहीर amravati शहरामध्ये मी आजपर्यंत अशी विहीर कुठेही पाहिलेली नाही. गेले 35 वर्षापासून मी ते काम करत आहो आणि 35 वर्षापासून सतत पाणी भरत असताना सुद्धा या विहिरीचा साठा अजूनही कमी झाला नाही. आज तुम्ही पाहू शकता की पाण्याची पातळी आत्ताही वरच आहे. म्हणजे जवळपास amravati च्या एक चतुर्थांश भागाला हे पाणी ही विहीर पाणी पुरवू शकते.
ब्रिटिशकालीन विहीर आहे आणि मोठ्या प्रमाणात या विहिरीमधून पाण्याचा या ठिकाणी पुरवठा सुद्धा केला जातो. मनपाने या ठिकाणी या विहिरीचं संवर्धन किंवा नूतनीकरण केल्याचं आपल्याला माहिती आहे का?
सध्या तरी नूतनीकरण दिसत नाही. खरोखर महानगरपालिकेनं तर याचं नूतनीकरण करायलाच पाहिजे, या विहिरीला डेव्हलप करायला पाहिजे, या विहिरीच्या एरियाला डेव्हलप करायला पाहिजे. कारण एवढी मोठी, एवढी सुंदर आणि एवढी भव्य विहीर का जे 25% लोकांची, म्हणजे amravati शहरातल्या 25% लोकांची तहान भागू शकते, अशा विहिरीचं खरोखर त्यांनी संगोपन केलं पाहिजे आणि दुरुस्तीकरण करायला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. कमी.
या ब्रिटिशकालीन विहिरीचे संवर्धन आणि नूतनीकरण करणे आवश्यक असताना मनपाचे पूर्ण दुर्लक्ष होत असल्याचे चित्र सुद्धा दिसून येत आहे. हे नवल नाही का? विदर्भ न्यूजचा उष्ण ऋतूत त्या शेकडोंना रोजगार देणाऱ्या अमर राहिलेल्या विहिरीचा स्पेशल वृत्तांत.
जब से मैं देख रहा हूँ कि ये जो कुआं है, इस कुएं का पानी आज तक कम नहीं हुआ है। इसी कुएं के भरोसे अभी बोरिंग, वाटर फिल्टर पानी आ गया। पहले सिर्फ पीपे से पानी भरते तो इतवारा बाजार के ऐसे नियर अबाउट 25 से 50 घर है जो इस कुएं के भरोसे चलते हैं। तो मैं प्रशासन से चाहूँगा कि इसकी साफ सफाई करें, इसकी देखभाल करें। ये अपने amravati शहर का सबसे पुराना और प्राचीन कुआं है, इसका जतन करें, इसकी देखभाल करें।
मात्र मनपा सिर्फ ब्लीचिंग पाउडर डाल के एक काम कर लेती है, लेकिन सर संवर्धन और उसका जो नूतनीकरण जो बोलते हैं अभी तक किया नहीं, ऐसा माहिती सामने आई है, क्या बोलेंगे?
मनपा आपको मालूम है amravati महानगर पालिका क्या है, बोलने में नाली साफ नहीं करती है तो बिन बोले वो ब्लीचिंग कहाँ डालेंगे। पर महानगर पालिका से मेरी रिक्वेस्ट है, महानगर पालिका आयुक्त से रिक्वेस्ट है, नगर सेवक से रिक्वेस्ट है कि उन्हें जितने भी पुराने कुएँ हैं उसका जतन करना चाहिए कि आने वाला समय बहुत खतरनाक है, जल है तो कल है। पर लोग ये चीज़ को नहीं समझ रहे हैं। आज पूरे शहर में ऐसी हालत हो गई है, जितने नाले थे वो नाले सब नाली बन गई है। वो जो पहले नाले से पानी मुड़ता था, ज़मीन में आता था, अभी क्या हुआ, पूरे कंक्रीटन कर दिए बिल्डरों ने, महानगर पालिका ने। वो पानी मुड़ता नहीं, वो पानी बह के निकल जाता है बाहर। उसके कारण पूरे कुएं, शहर के कुएं, बोरिंग सभी में पानी मुड़ता जा रहा है। अभी दुकाला शुरू हो रहा है।
तहसील कार्यालयाच्या प्रांगणात जी विहीर आहे ही जवळपास म्हणजे इंग्रजकालीन असणारी एक विहीर आहे. या विहिरीतून पाण्याचा पुरवठा हा शहरातील बऱ्याच ठिकाणी करतो. या विहिरीचं पाणी कटल्यानी, ड्रमनी हे जे मजूर करणारे लोक आहेत हे वेगवेगळ्या दुकानात पुरवतात. या विहिरीचं पाणी आजपर्यंतही मी तरी आटलेलं पाहिलं नाही किंवा कोरडी झालेली पाहिली नाही. हे विहीर पुरातन असून तिची खोली साधारणतः मला वाटतं 70 फूट तरी आहे. 70 ते 80 फूट खोली आहे. तिचं पाणी कधीही आटत नाही आणि कधीही दुष्काळ म्हणून ह्या पाणी विहिरीला येत नाही.
पावसाळ्यामध्ये ओसंडून वाहते अशी माहिती आहे. पावसाळ्यामध्ये काही पाणी वर येतं
कोसळून नाही राहत.
कधी जेमतेम भरत असेल वर.
जेमतेम भरला जाते, परंतु त्या स्टेप उंच केल्यामुळे ते आता बाहेर पाणी वाहत आहे.
आपण नायब तहसीलदार पद आपल्याला काय आपण जेव्हापासून या ठिकाणी कार्यरत आहात, आपल्याला असं माहिती आहे का की मनपाच्या कर्मचारी या ठिकाणी काही दुरुस्ती केली आहे म्हणून? आता ब्रिटिशकालीन आहे, ते संवर्धन करणं ते आवश्यक आहे.
दुरुस्ती केली आहे आणि ते ब्लिचिंग पावडर वगैरे
ब्लिचिंग पावडर.
म्हणजे विहिरीवर ब्लिचिंग पावडर टाकण्याचं वगैरे काम.
अजय शृंगारेसह राहुल टेकाडे यांचा हा विशेष वृत्तांत.